सूफी संत हजरत अखुंद शाहबाबा यांच्या यात्रेनिमित्त मोफत अन्नदान कार्यक्रम घेण्यात आला. शहरात असलेल्या हजरत अखुंद शाहबाबा उर्फ खोलमा बाबा यांच्या यात्रेस सालाबादप्रमाणे मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने सुरुवात झाली. शहरातील वसमत रोड परिसरातील मुस्लिम बांधवांच्या स्मशानभूमी येथे असणारे सूफी संत हजरत अखुंद शाहबाबा यांची दर्गा आहे. संपूर्ण जिल्ह्यातून तसे राज्यभरातून यात्रेनिमित्त भाविक भक्त येत असतात. असेच अनेक वर्षापासून या दर्गाला सेवा देणारे भाविक दादा परदेशी या यात्रेनिमित्त मोफत अन्नदान करत होते. त्यांचीच मागील 40 वर्षाची परंपरा पुढे चालू ठेवत त्यांच्या कन्या रेणुका गुप्ता परदेशी आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने यांनी याही वर्षी भव्य अन्नदान भाविक भक्तांसाठी 16 मे रोजी आयोजित केले होते. त्यांच्या परिवाराच्या वतीने या निमित्ताने मोफत पाणी वाटप आणि समाज उपयोगी उपक्रम देखील या निमित्ताने राबविले जातात. 16 मे रोजी या उर्साला सुरुवात झाली असून सलग 3 दिवस चालणाऱ्या उर्सात उर्स कमिटीच्या वतीने भाविक भक्तांसाठी संदल, कव्वाली तसे विविध सांस्कृतिक सामाजिक उपक्रम देखील राबविले जात आहेत.
मेरा नाम रेणु गुप्ता परदेसी, दादा परदेसी की लड़की हूँ मैं। और यहाँ पे 40 साल से हम लोग ये सिर्फ हर प्रोग्राम करते हैं संदल का। तो संदल में सुबह से हम लोग चादर चढ़ा के पप्पा के जो भी साथ में चाहने वाले हैं, दोस्त हैं, वो सब लोग आकर के चादर चढ़ाते हैं और लंगर शुरू करते हैं। हर आदमी एक ही टेंट के नीचे बैठ के खाना खाता है, अमीर हो या गरीब हो। और यहाँ पे अन्न प्रसाद सब लोग पाते हैं और झोली नहीं जाता। मेरा तो बहुत ज्यादा यहाँ पे अकीदा है, शुरू से भी है। मैं कभी खाली नहीं गई यहाँ पे और कोई भी खाली नहीं जाता यहाँ से। और कोई खाली जाता होगा तो मुझे बोलो।
ऐसा लगता है आपको कि गवर्नमेंट की तरफ से और सुविधा यहाँ पे होना
मिलनी चाहिए बहुत। हाँ, हर चीज की फैसिलिटीज यहाँ पे होनी चाहिए। बहुत लोगों ने यहाँ पे आके मेरे साथ में हाथ बार लगाना चाहिए। बहुत लोगों ने इंडिविजुअली भी यहाँ पे आके काम करना चाहिए, ऐसा मुझे लगता है।
बाबा दरबाराचा या फार पूर्वीपासून सुरेशदादा परदेशी यांनी या ठिकाणी चादर चढवायचा कार्यक्रम आणि अन्नदानाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. ते आजपर्यंत त्याची मुलगी रेणुका सुरेशदादा परदेशी आणि सर्व परिवार, चांदक साहेब आहे, मी आहे, एक बरेच जण या ठिकाणी आहेत की ते हा कार्यक्रम दरवर्षी साजरा करतात. तसंच या ठिकाणी ईदच्या प्रोग्रामाला सुरकुंबा वाटपाचा सुद्धा कार्यक्रम या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात केला जातो आणि हे एक एकतेचं प्रतीक आहे. या ठिकाणी हिंदू मुसलमान सगळे देशभरातून महाराष्ट्रातून या ठिकाणी येत असतात, म्हणून हे एकतेचं प्रतीक आहे आणि या ठिकाणी बाबावर सगळ्याची श्रद्धा आहे, म्हणून हा कार्यक्रम अखंड चालू राहील. की या ठिकाणी अशा परिस्थितीमध्ये जातीय सलोखा टिकू नये, जाती जातीमध्ये या ठिकाणी ते निर्माण झालेलं आहे, त्याच्यामुळे जातीय सलोखा या ठिकाणी कायम राहावा म्हणून बाबाच्या दरबारी एकतेचं या ठिकाणी प्रतीक.
अकुंशा बाबाची जी दर्गा आहे, इथं नेहमी दरवर्षी संदल हा भरत असतो. त्याचप्रमाणे ईदचाही कार्यक्रम हे रेणू गुप्ता या करत असतात. ही जी परंपरा आहे, ही दादा परदेशी ज्यावेळेस होते, त्यांचे वडील, तेव्हापासूनची आहे आणि आम्ही त्याचे साक्षीदार आहोत. आम्ही दर कार्यक्रमाला इथं हजर असतो आणि ज्या काही वर्षांपासून, तर आम्ही जवळजवळ 25 वर्षापासून तरी त्यांच्याबरोबर आहोत आणि त्याच्या अगोदर आम्ही ऐकतो की 40 वर्षापासून हा कार्यक्रम चालू असतो आणि खूप काही इथं म्हणजे परिस्थिती अगदीच बकाल अशा प्रकारचं होतं, पण अकुंशा बाबाला अगदी वरती आणलेलं आहे ते आपले परदेशी दादानी आणि त्याच्यानंतर जो वारसा चालवलेला आहे ते रेणू गुप्ता आणि विक्रम गुप्ता हे दोघं दाम्पत्य आहे. यांनी खूप काही हे अन्नदान इथं करतात आणि गोरगरिबांबरोबर आपले सदन आणि आपले प्रतिष्ठित लोक पण परभणीतले इथे येऊन जेवण ग्रहण करतात, अन्न ग्रहण करतात आणि रेणू गुप्ता आणि विक्रम गुप्ता यांना मी शुभेच्छा देते आणि असेच वरचेवर त्यांना जे आहे अकुशा बाबा शक्ती देव आणि असेच त्यांचे कार्यक्रम जे आहे, ईदचा कार्यक्रम आणि जे अन्नदानाचा कार्यक्रम होत असतो संदलच्या निमित्ताने, तो पण असाच वाढत राहो हीच मी शुभेच्छा देते.